फसवून हक्कसोडपत्र घेतलेले आहे ते रद्द करून मिळेल का? ते रद्द करण्यासाठी काय करावे लागेल? हे व असे अनेक प्रश्न बऱ्याच वेळा पक्षकार विचारतात. जेव्हा त्यांनी लिहून दिलेले हक्कसोडपत्र पाहिले असता ते हक्कसोडपत्र हे रजिस्टर असते. कधीकधी बऱ्याच वेळा कुटुंबातील महिलांचे हक्कसोडपत्र रजिस्टर करून घेतले जाते. त्या हक्कसोडपत्राद्वारे त्यांचे हक्क भावाच्या नावे, वडिलांच्या नावे सोडून घेतले जातात. एवढेच नव्हे तर शेतजमिनींच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम पंच्याऐंशी प्रमाणे वाटप करीत असताना कुटुंबातील महिलांचे हक्कसोडपत्र करून घेतलेले असते. जेव्हा अशा प्रकारचे रजिस्टर हक्कसोडपत्र नोंदवले जाते किंवा कलम पंच्याऐंशी प्रमाणे वाटप करीत असताना त्यांचे हक्क सोडून घेतलेले असतात, त्यावेळी त्या हक्कसोडपत्र करणाऱ्या व्यक्तींनी समक्ष दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये हजर राहून त्यांचे हक्क सोडून देणारा कायदेशीर असा दस्त करून दिलेला असतो. तो दस्त नोंदणी झालेला असतो. तसेच माननीय तहसीलदार साहेब यांचे समक्ष हजर राहून ते हक्क सोडत असल्याचे कबूल केलेले असते, त्या ठिकाणी सह्या केलेल्या असतात आणि त्यानंतरच तो दस्त रजिस्टर झालेला असतो किंवा ते वाटप कायदेशीररित्या मंजूर झालेले असते, म्हणजेच वाटपाचा आदेश झालेला असतो. आणि अशा प्रकारचा रजिस्टर हक्कसोडपत्राचा दस्त करून घेतल्यानंतर किंवा कलम पंच्याऐंशी प्रमाणे हक्कसोडपत्र करून वाटप करून दिल्यानंतर बऱ्याच वर्षानंतर ते हक्कसोडपत्र फसवून घेतलेले आहे, आम्हाला दबाव आणून घेतलेले आहे, आमच्या परस्पर केलेले आहे, अशा प्रकारच्या तक्रारी केल्या जातात. परंतु खरंच अशा प्रकारच्या केलेल्या तक्रारींमध्ये तथ्य असते का? अशा प्रकारच्या केलेल्या तक्रारींच्या आधारे माननीय न्यायालयामध्ये दावा दाखल केल्यानंतर केवळ मला फसवून हक्कसोडपत्र करून घेतले एवढे म्हणाल्यामुळे हक्कसोडपत्र रद्द होते का? या प्रश्नाचे उत्तर नाही असे आहे. कारण जर आपल्याकडून एखादा दस्त फसवणूक करून घेतलेला असेल, दबाव आणून करून घेतलेला असेल, तर तो दस्त करून घेतल्यानंतर आपण तो दस्त कशा प्रकारे फसवणूक केली, कशा प्रकारे दबाव आणला, त्याबाबतच्या कोणकोणत्या घटना घडल्या आणि त्याबाबत आपण कोणती कारवाई केली, या सर्व गोष्टी या माननीय न्यायालयामध्ये सिद्ध कराव्या लागतात. तरच तो दस्त फसवून घेतलेला आहे किंवा दबाव आणून घेतलेला आहे असे ग्राह्य मानले जाते. केवळ फसवून दस्त करून घेतला, दबाव आणून दस्त करून घेतला असे म्हणाल्यामुळे माननीय न्यायालयामध्ये तो दस्त रद्द होऊ शकत नाही. त्यासाठी सबळ असा पुरावा असावा लागतो, कारण तो दस्त रजिस्टर असतो आणि रजिस्टर दस्ताला कायदेशीर मान्यता असते. हीच बाब कलम पंच्याऐंशी प्रमाणे वाटप करीत असताना जर आपल्याला फसवून आपल्या सह्या घेतल्या किंवा दबाव आणून सह्या घेतल्या असे आपले म्हणणे असेल तर आपण त्या वाटपाच्या आधारे झालेल्या नोंदीबद्दल वरिष्ठ अधिकाऱ्याकडे अपील दाखल केले आहे का? अन्य कुठे तक्रार दाखल केली आहे का? या सर्व गोष्टीसुद्धा अशा प्रकारच्या तक्रारींच्या केसेसमध्ये महत्त्वाच्या ठरतात. केवळ फसवणूक केली असे म्हटल्याने पुरेसे होत नाही, त्यासाठी सबळ असे पुरावे द्यावे लागतात आणि संपूर्ण परिस्थिती ही मेहरबान कोर्टासमोर पुराव्यानिशी सिद्ध करावी लागते. जर अशा प्रकारचे रजिस्टर हक्कसोडपत्र रद्द करून मागण्यासाठीचा एखादा दावा आपण दिवाणी न्यायालयामध्ये घेऊन येत असाल तर रजिस्टर दस्ताचा अंमल आधीच झालेला असतो, त्याप्रमाणे सातबाराच्या उतार्यावर नोंदीसुद्धा झालेल्या असतात आणि तो दस्त रद्द करून मागायची मुदत ही तीन वर्षे असते आणि तीन वर्षानंतर आपण जर तो दस्त रद्द ठरवून मागत असाल तर आपला दावा हा मुदतीत नसतो. त्यामुळे केवळ आपण माझ्याकडून फसवून हक्क सोडपत्र करून घेतले किंवा माझ्याकडून फसवून कलम पंच्याऐंशीच्या वाटपामध्ये हक्क सोडून घेतले असे म्हणून अनेक वर्षानंतर झालेला रजिस्टर दस्त किंवा झालेले वाटप हे चॅलेंज करणार असाल तर अशा प्रकारच्या दाव्यामध्ये आपल्याला यश येण्याची खात्री नाही. त्यामुळे विनाकारण कोर्ट कचेरी होणार आहे.